नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा मोरेताईंसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर मंडळी, आज आपण बाजरीच्या गोड कापण्या करणार आहे. आता आधी आपण पालकाच्या पुऱ्या पण टाकल्या आणि तिखट पुऱ्या पण टाकल्या. तर आषाढ सुरू आहे ना, तर मी आज बाजरीच्या कापण्या दाखवणार आहे. हे बाजरीचं पीठ घेतलं मी, आपल्याला जेवढं लागेल तेवढं घेणार आहे. आधी गुळाचं आपण पाणी करून घेणार आहे आणि मग त्याच्यामध्ये जेवढं पीठ बसेल का तेवढं वापरणार आहे. तर हा एक वाटी गूळ घेतलेला आहे, गोड पदार्थ आहे, तर त्याच्यात थोडंसं आपलं चवीनुसार म्हणजे एकदम थोडंसं मीठ टाकणार आहे. हे विलायची पावडर घेतली आणि खसखस घेतली वरून लावण्यासाठी. आता हा गूळ ह्या पातेल्यात टाकून घेते आणि ह्याच वाटीनं एक वाटी पाणी टाकलं गुळामध्ये. आता आपण हे गॅस पेटून याला विरघळून घेऊ. आधी नुसता पाक करायचा, आपल्याला काही जास्त वेळ उकळायचं नाही. म्हणजे गूळ आपला विरघळला ना की लगेच बंद करायचं आणि थंड झाल्यावर वापरायचे. हे आपण असं गूळ पूर्ण विरघळून घेतलाय आणि आता खूप हे गरम आहे, तर डायरेक्ट मी ताटामध्ये हे पाणी गाळून घेणार आहे आणि मग ताटामध्येच थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावरच आपल्याला ह्याच्यामध्ये बाजरीचं पीठ टाकून भिजवून घ्यायचं आहे. तर आता आधी आपण गाळून घेऊ. हे गाळून कशामुळं थोडं गुळामध्ये ना कसं केलं तरी कचरा असतोच आहे, थोडी काडीकुडी, त्याच्यासाठी असं गाळून घेतलं म्हणजे मग खाली छान काहीच येत नाही. आता हे याला थंड करू देऊ आणि थंड झाल्यावर याच्यामध्ये आपण पीठ टाकून भिजवणार आहे मग. आणि अशा मोठ्याच एकदम ज्याच्यात आपल्याला भिजवायचं आहे का त्याच्यातच असं थंड करायला टाकलं तर लवकर थंड होते. आता थंड झाल्यावर पीठ भिजू. आता हे गुळाचं पाणी थंड झालेलं आहे. आता आपण हे बाजरीचं पीठ टाकू. एक वाटी घेतलंय सध्या. ही दुसरी वाटी, तर दोन वाट्या टाकल्या, ही एक वाटी टाकली, हे तीन वाट्या पीठ घेतलं. आता आपण आता याला मिक्स करून घेऊ.
आपल्याकडून ना मीठ राहिलं होतं टाकायचं, ते टाकून घेऊ. थोडंसंच लागते, जास्त नाही, गोड पदार्थ आहे म्हणून थोडं टाकायचं. आणि हे वेलची पावडर. तर हे इतकं झालेलं आहे, जर लागलं ना तुम्हाला तर थोडंसं पीठ मिक्स केलं तरी चालतंय गव्हाचं. असंही गव्हाचं पीठ थोडं घेते, पण गव्हाच्या पिठाने तुम्हाला जर कडक आवडत असेल तर बाजरीचंच घ्यायचं, आणि जर नरम वाटत असेल ना तर गव्हाचं पीठ टाकायचं. आणि हे इतकं हे झालेलं आहे, तर थोडंसं पीठ लागणार आहे मला, तर मी पण घेणार आहे. म्हणजे आपल्याला पोळी लाटता येईल का तसं पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि एक वाटी गूळ टाकलाय, तर एवढं तेवढं इकडं तसं म्हणजे काही होणार नाही. थोडंसं पीठ लागलं तर पीठ घ्यायचं, आणि घट्ट झालं तर थोडंसं साधं पाणी पण कोमट करून टाकायचं, चालतंय पीठ भिजवायला. मी थोडंसं पीठ लागणार आहे तर घेते आता. हे असं पीठ भिजून घेतलं. मला पण पीठ लागलंय थोडंसं, तर जसं लागन का तर घ्यायचं, नाही तर मग जास्त घट्ट असलं तर पाणी पण घ्यायचं थोडं कोमट करून, थंड नाही घ्यायचं फक्त. आणि पीठ लागत असेल तर बाजरीचं घ्या, नाही तर बाजरीचं तुम्हाला जर नरम पाहिजे असेल तर थोडंसं गव्हाचं पण टाकू शकता. आणि नुसत्या बाजरीचे केल्या ना तर कडक येते आता, तर तुमच्या आवडीनुसार म्हणजे जसं तुम्हाला आवडते, नरम लागत असेल तर गव्हाचं टाकायचं थोडं, नाही तर आधीच्या प्रमाणात बी थोडंसं गव्हाचं टाकायचं तुम्हाला नरम लागत असेल तर, आणि कडक पाहिजे असेल तर नुसत्या बाजरीच्या टाकलं तरी चालतंय. आता हे चांगलं झालेलं आहे आपलं थोडंसं. आता आपण दुसरं तेल वगैरे गरम करूस तर याला भिजू देऊ आणि मग लगेच आपण ह्याला लाटायला सुरुवात करू. हे असं आपण पोळीच्या जेवढं पीठ घेतो का पोळीला तेवढं पीठ घेतलं आहे उंडा. आता आपण याला थोडंसं पिठामध्ये भिजून घेतलंय. जास्त घट्ट असलं तर गरज नाही पिठाची, पण थोडंसं सैलसर असलं ना तर पिठाला थोडंसं पीठ लावायचं. आता वरून आपण खसखस लावू. खसखस नसली तर तीळ पण लावले तरी चालते. हलक्या हाताने दाबून घेऊ म्हणजे चिटकन. दोन्ही साईडनं लावायले मी. आता पोळीसारखं पूर्ण लाटून घेते. आता पीठ ना याच्यावर लावायचं नाही, इतकंच जास्त पीठ बी लावलं ना तर काय होतंय, तेल खराब होतं पिठाने. एकदाच बुडवायचं म्हणजे लाटता येतंय. हे एवढ्या जाडीचं मी असं लाटून घेतले, थोडं पोळीपेक्षा थोडं जाडच ठेवायचं. आता हे लाटणं झालेलं आहे. आता आपण याच्या कापण्या कापून घेऊ.
तर ही साईज कापायले मी, तुम्ही तुमच्या याच्या लहान मोठ्या बघा, म्हणजे कापण्या थोड्या मोठ्याच पाहिजे, लय लहान नाही पाहिजे. असे मोठ्यालेच कापायले मी. हे आता सगळ्या अशाच कापून घेते. हे एका पोळीच्या मी अशा कापण्या करून घेतल्यात, कापल्यात पण. तेल गरम करायला ठेवले, आता आपण तळून घेऊ. तेल ठेवलं होतं गरम करायला, तेल गरम झाले. आता या कापण्या सोडून देते. कापण्या आपल्या तळलेल्या छान कलर चांगला आलेला आहे, आपण काढून घेऊ. आता राहिलेले मी अशा तळून घेते. अशा प्रकारे बाजरीच्या गोड कापण्या तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.